यानंतर आपण जातोय अकोल्यामध्ये. अकोल्यात निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारनं 2023 मधील नुकसान भरपाई दिली होती. मात्र आता शेतकऱ्यांना मर्यादेपेक्षा जास्त रक्कम दिल्यानं तहसीलदाराकडून नोटिसा पाठवण्यात आल्यात. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात हा सगळा प्रकार घडलाय. एकंदरीत निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करू असं म्हणणाऱ्या सरकारनं आता शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा चढवण्याच्या तयारीत आहे का हे सरकार, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतायत. तेल्हारा तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांना या नोटिसा देण्यात आल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांकडून यावर प्रचंड प्रमाणात रोष निर्माण केला जातो, रोष व्यक्त करतायत हे सगळेच शेतकरी. या संदर्भात वडगाव रोठे या गावच्या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी, आपण बघूयात.
अवकाळी पाऊस व शेती पिकाच्या नुकसानाची भरपाई शासनाकडून काही दिवसापूर्वी देण्यात आली होती. मात्र आता शासनाकडूनच ती रक्कम परत घेण्याची तयारी सुरू झाली आहे. ही तयारी अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील परिस्थिती आहे आणि अशा प्रकारच्या सूचना तेल्हारा तहसीलदारांनी गावकऱ्यांना दिल्या आहेत. दरम्यान आपण आहोत अकोला जिल्ह्यातील वडगाव रोटी या गावात आणि आपण शेतकऱ्यांशी जाणून घेणार आहोत नेमका काय प्रकार आहे तो. काकाजी, काय सांगाल तुम्ही?
2023ची अतिवृष्टी व अवकाळी पावसाची मदत ही सरकारने जाहीर केली होती, आली सुद्धा, पण शेतकऱ्याला ते समजत नाही ना किती आली, काय आली, कोण आली. अनायसे आता या 2-3 दिवसात अशी नोटीस आली की तुम्हाला मर्यादेपेक्षा जास्त लाभ मिळाला, त्यामुळे तुम्ही तो उरलेला त्या नोटीसमध्ये लिहिलेला आहे, जसा शेतकरी असेल तसं तसं तुम्ही तो परत करा, अन्यथा तुमच्या 3 दिवसात उचित कारवाई करण्यात येईल.
शेतकऱ्यांची कोर्टात जाण्याची तयारी सुद्धा आहे. आपल्यासोबत गावचे सरपंच आहेत.
काल परवाला वडगाव रोठीमध्ये आमच्या गावामध्ये 170 शेतकऱ्यांना सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून 170 शेतकऱ्यांना नोटीसी बजावल्या. नोटीसीमध्ये संदर्भ असा होता की अतिवृष्टीचा जो निधी जमा झाला शेतकऱ्यांना, तो अतिरिक्त तुमच्या खात्यात निधी जमा झाला, त्याची वसुली करण्यात यावी. 3 दिवसामध्ये जर भरणा जर तुम्ही शेतकऱ्यांनी जर नाही केला तर तुमच्यावर उचित कारवाई करण्यात येईल. म्हणजे शासनामार्फत गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आम्हाला सांगण्यात आलं होतं की सातबारा कोरा होईल म्हणून, शेतकऱ्याचा बोजा कमी होईल म्हणून, कर्जमाफी होईल म्हणून, कर्जमुक्ती होईल म्हणून. आणि निवडणुकी संपल्या, निवडणुकीची रणधुमाळी संपली आणि आम्हाला सांगण्यात येत आहे की तुमच्या सातबाऱ्यावर बोजा चढवण्यात येईल. हे कितपत योग्य आहे? हा शेतकऱ्यावर सर्रास अन्याय आणि धुळफेक आहे. तर सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कृषी मंत्री साहेबांनी या नोटिसी संदर्भात, या अन्यायासंदर्भात दखल घ्यावी आणि दिलेल्या नोटिसी परत घेऊन शेतकऱ्याची माफी मागून शेतकऱ्याचा राहिलेला जो मदतीचा रक्कम आहे शासन दरबारी, ती शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्यात यावी आणि वसुली जर करायची असेल तर वाळू माफियांकडून करा, वसुली जर करायची असेल तर अवैध वृक्ष तोडवाल्यांकडून करा, वसुली जर करायची असेल तर गुटखावाल्यांकडून करा, दारू गांजावाल्या किंवा अवैध धंदेवाल्यांकडून करावी. शेतकऱ्यांकडून वसुली करून काय फायदा? शेतकरी मेलेला माणूस आहे. आधी सोयाबीनला भाव नाहीत, कपाशीला भाव नाहीत, तुरीला भाव नाहीत, शेतमालाला भाव नाहीत आणि त्यात जर असा जर शासनाकडून अन्याय होत असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे.
कॅमेरा चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Wadgaon Rothe, Akola.